नमस्कार मी प्राध्यापक रणदीप शिंदे प्रकाशनाच्या निमित्तानं आज छत्रपती उपस्थित आहे एका वेगळ्या विषयावरची कादंबरी घुगे यांचे प्रकाशित झालेली आहे जिम कॉर्बेटच्या जीवनातील शिकार कथा किंवा साहस कथा त्यांची एक शंका कथा मालिका कथा घुगे यांनी या कादंबरीच्या रुपांना मांडलेल्या आहेत ब्रिटिश वसाहत काळामध्ये जिम कॉर्बेट यांनी ज्या प्रकारच्या साहसी पद्धतीनं नरभक्षक अशा माघांचा आणि बिबट्यांचा नायनाट केला अशा जीवनाबद्दल या कादंबरीमध्ये काही मालिका आणि शिकार कथांचं कथन तयारी केलंय एक जंगल वाचन शिकार जीवनाचा अनुभव आणि एकोणीसाव्या शतकातला दुर्गम जंगल परिसरातल्या मानवी समूहाची आणि मुख्यत्वे जिमकारातल्या केंद्रावरती ठेवून लिहिली गेलेली आहे गे। महत्वाची अशा प्रकारची साहित्य कृती आहे नमस्कार हा आजचा पुस्तकाचा प्रकाशन समारंभाचा सा कार्यक्रम शब्दवेद बंदूकधारी जिम कॉर्बेट एक बोरा साधू या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ आपल्या उपस्थितीने आणि वाचकांच्या सदिच्छेने मोठ्या प्रमाणामध्ये आणि मनोरेजक असा पार पडला या कार्यक्रमाचे अध्यक्ष जे मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष आहेत गौतिकरावजी पाटील हे यांचे यांनी आजच्या समारंभाचं अध्यक्षस्थान स्वीकारलं आणि मोठ्या मनाने त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्याबद्दल तर त्यांचे आम्ही आभार मानलेलेच आहे त्याचप्रमाणे कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाचे मराठी विभागाचे प्रमुख जे रणधीर शिंदे जे आहेत त्यांनी स्वतः इथे येऊन अंतर्विला मान दिला आणि या पुस्तकाचं समीक्षण योग्य प्रकारे केलं तसं समीक्षण रामचंद्र कळुंके सरांनी जे मराठी विभागाचे प्रमुख आहेत संत तुकाराम महाविद्यालय कन्नड यांचे यांनी सुद्धा त्यांचं स समर्पका समीक्षण केलेलं आहे त्यातले गुंडू जे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहेत त्याप्रमाणेच अहिल्याबाई होळकर विद्यापीठ सोलापूर येथील संचालक केदारजी काळवणे सर हे सुद्धा प्रामुख्याने या ठिकाणी येऊन या कार्यक्रमामध्ये त्यांनी शोभा वाढवली आणि त्यांनी सुद्धा योग्य असं समीक्षण केलं त्यांनी जे गोंधळ सांगितले तर त्या त्याच्याशी आम्ही सहमत आहोत त्यांची त्यांनी जर जे दोष सांगितले ते भविष्यामध्ये दुरुस्त करायचा प्रयत्न करू आणि वाचकांना अशाच प्रकारे खूप आणि उद्देशपूर्ण असं साहित्य देण्याचा प्रयत्न करू धन्यवाद रिटायर अधीक्षक अभियंता महावितरण अतिशय सुंदर पद्धतीचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि सर्व मित्र परिवार कुटुंबीय आणि वाचक जे आले त्यांचे मी आभार मानते खूप सुंदर कार्यक्रम झालाय आणि पुस्तक ही खूप सुंदर लिहिलेलं आहे अवश्य वाचा पुस्तकाचं नाव आहे शब्दवेद बंदुकधारी जिम कॉर्बेट एक गोरा साधू थँक्यू सरल घुगे